महाराष्ट्रातील उद्योगधंदे परराज्यात गुजरातला नेणारे, सत्तेचा गैरवापर करून अदानी अंबानींसारख्या बड्या उद्योगपतींना पैसे मिळवून देणारे सरकार बदलावे लागेल, असे प्रतिपादन माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांनी केले. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभवदादा पाटील यांच्या बामणी येथील जाहीर प्रचारसभेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक होते. पाटील पुढे म्हणाले की, फलोत्पादनाला चालना देण्यासाठी डाळिंब फळबागांसाठी शंभर टक्के अनुदान, बहात्तर कोटीची शेतकऱ्यांना कर्जमाफी असे निर्णय शरदचंद्र पवार साहेब यांनी घेतले. महायुती सरकारला पाच रुपये दुधाचे अनुदान देता आले नाही. ज्यांनी पक्ष काढला त्यांचा पक्ष, चिन्ह पळवून न्यायचे, सत्तेचा गैरवापर करून ईडी सीबीआय पाठीमागे लावून पक्षफोडीचे राजकारण करणाऱ्या फसव्या सरकारला बदलावे लागेल. महायुती सरकारमध्ये शेतकरी, महिला सुरक्षित नाहीत. दररोज महिलांवरील अत्याचाराच्या घटना घडत आहेत. गृह खात्याचा धाकच उरलेला नाही. ही विधानसभेची निवडणूक महत्त्वाची आहे. तरी जनतेने महाविकास आघाडीच्या पाठीशी ठामपणे राहून आपल्या सांगली जिल्ह्याला महाराष्ट्राचे नेतृत्व करण्यासाठी संधी देण्यासाठी वैभवदादा पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी करावे. यावेळी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक म्हणाले की, जनतेचा मूड मोदीच्या विरोधात आहे. यावेळी बामणी येथील माजी सरपंच बाबासाहेब पाटील, सचिन आनंदराव शिंदे, युवक कार्यकर्ते यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात जाहीर प्रवेश केला. स्वागत प्रास्ताविक कुणाल शिंदे यांनी केले. या कार्यक्रमाला शंकर शिंदे, युनुस मुलानी, जगन्नाथ माने, बाळासाहेब सावंत, विजय साळुंखे आदी मान्यवर कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. आभार वैभव शिंदे यांनी मानले.